छोट्या पडद्यावरील देवमाणूस ही मालिका प्रचंड गाजली. या मालिकेची लोकप्रियता अजूनही कायम आहे. देवमाणूस या मालिकेचे दोन भाग प्रसारित झाले आणि दोन्ही भागांना प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. तर या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. देवमाणूस मालिकेचे दोन भाग पाहायला मिळाले. आता लवकरच किरण गायकवाडची ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. नुकतंच झी मराठी वाहिनीने देवमाणूस मालिकेचा नवा प्रोमो सोशल मीडियावर शेअर केला आहे. मधला अध्याय सुरू होणार, घरोघरी देवमाणूस परत येतोय, खबर आहे खरी, देवमाणूस लवकरच आपल्या झी मराठीवर असं कॅप्शन देत वाहिनीकडून मालिकेच्या आगामी भागाबद्दल संकेत दिल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता या सगळ्या पात्रांचा थरार पुन्हा एकदा अनुभवायला मिळणार आहे. सोशल मीडियावर देवमाणूस मालिकेचा नवा प्रोमो पाहून प्रेक्षकांमध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, तुम्ही देवमाणूस ही मालिका पुन्हा पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.